राज्यस्तरीय ड्रॅगन बोट स्पर्धा जे आहेत ते गंगाखेडमध्ये आयोजित करण्यात आलेत आणि हा पूर्ण ट्रॅप बनवला गेला आहे. या ठिकाणी आपण थेट पाहू शकतो. कॅमेरामॅनला विनंती करतो की हे पूर्ण पहिल्यांदा ट्रॅप दाखवा. ट्रॅपसाठी पूर्ण बॉल लावले गेलेत, एक रस्सी लावली गेली आणि पूर्ण नियोजितबद्ध या स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहेत. काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर विद्यार्थी जेवण करण्यासाठी बसलेले आहेत, त्यांच्या आपण वेगळ्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्नच करू. प्रत्येक ठिकाणी पाहिलं गेलं तर विद्यार्थ्यांची बसण्याची व्यवस्था जी आहे ते स्वतंत्रपणे करण्यात आली. याच्यामध्ये जेवढ्या प्रमाणामध्ये मुलं आहेत तेवढ्याच त्यापेक्षा अधिक प्रमाणामध्ये मुलींनी देखील या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. आणि थेट मी कॅमेरामॅनला परत विनंती करतो की मग पूर्ण नियोजन जे आहे ते या ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं केलं गेले. राज्यस्तरीय स्पर्धाचं आयोजन गंगाखेड सारख्या या तालुक्यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आपण थेट पाहतोय. मात्र ही तयारी किती दिवसापासूनची होती याचे सर्व आयोजक मंडळी माझ्यासोबत आहेत. सर, किती दिवसापासूनची तयारी?
साधारणतः एक महिन्यापासून आम्ही या नियोजनामध्ये होतो की आपल्याला ट्रॅक असेल, ट्रॅक लेन टाकायचा आहे, फाॅलो बोट असतील, अंपायर असतील, सर्वांना सर्व जिल्ह्यांना आमंत्रण देणं आहे, शासनाला कळवणं आहे.
खरं तर फॉलो बोट जे आहे ते पूर्ण प्रशासनानं तुम्हाला सपोर्ट केलंय का बाकी तुमच्या?
आम्ही आमच्या संघटनेमार्फतच आम्ही ही फाॅलो बोट घेतलेली आहे आणि जेणेकरून ह्याचे जे ऑपरेटर वगैरे आहेत त्यांना पण आम्ही प्रशिक्षित ऑपरेटर पण आणले, कारण सुरक्षेच्या दृष्टीनं काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे.
बोट स्पर्धा म्हणलं की आपल्या इकडं थोडंसं नवीन वाटतं. मराठवाड्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये होतात. तुमच्या माध्यमातून इथल्या पालकांना, विद्यार्थ्यांना, खेळाडूंना हे पहिल्यांदा संधी जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होते. मात्र याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा, पालकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं, यासाठी विद्यार्थ्यांना आणि पालकांना नेमकं काय सांगणार?
माझं म्हणणं हेच आहे की जास्तीत जास्त मुलांनी वॉटर स्पोर्टकडे जो मोठा एक पेस आहे त्याच्याकडे वळलं पाहिजे. आणि हा आपण पाहतो की साधारणतः मुलं मुली आपलं पाण्यात जायला भेतात, म्हणजे पाण्यामध्ये जाऊन रेस करण्याचं जे धाडस आहे, मी तर म्हणतो हे एवढं धाडस ॲडव्हेंचर स्पोर्ट बाकी कुठल्याच खेळत नाही आहे. त्याच्यामुळे हे खास नाविन्यपूर्ण आहे.
आपण थेट पाहतोय त्या पोटमध्ये पूर्ण किती खेळाडू बसले?
ती T20ची बोट आहे ती, त्याच्यामध्ये आता ही मुलींची रेस आहे, त्याच्यामध्ये 20 मुली आहेत.
त्याच्यामध्ये खरं तर प्रशासनाने, सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. अशा कुठं कमतरता वगैरे आहे?
तसं जर पाहिलं तर करील तेवढं कमीच आहे. वॉटर स्पोर्टकडे तर शासनाचं थोडंफार दुर्लक्ष आहेच असंच म्हणावं लागेल आपल्याला. कारण आपण पाहतो की जसं की केरळला, जसं की इकडं दक्षिण भारतामध्ये वगैरे वॉटर स्पोर्टचे गव्हर्नमेंटचे साईचे ट्रेनिंग सेंटर आपल्या या मराठवाड्यात पण नक्कीच झालं पाहिजे, अशी माझी आपल्या माध्यमातून शासनाकडे विनंती आहे.
अ, या ठिकाणचा जो तुम्ही तलाव हे केलाय, निवडलाय, या तलावाचं नाव काय आणि याची लांबी रुंदी?
हा मासोळी माध्यम प्रकल्प गंगाखेडा आहे आणि ह्याची लांबी जवळपास 7 किलोमीटर आहे आणि रुंदी 2 किलोमीटर.
म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धा घ्यायला म्हणजे
सफिशियंट आहे हा तलाव. हां हां आणि त्यासाठी आम्ही गव्हर्नमेंटची परवानगी पण घेतलेली आहे.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर आम्ही बारकाईने लक्ष करतो. जे खेळाडू आहेत त्यांच्या चांगल्या जेवणाची व्यवस्था केली गेली आहे. पूर्ण हे नियोजन म्हणजे कशा पद्धत पूर्ण आयोजक मंडळीनेच तुम्ही केलं?
आम्ही वेगवेगळ्या आमच्या कमिटी आहेत, जसं की जेवणाचं व्यवस्थापन असेल, ट्रॅकचं व्यवस्थापन असेल, सुरक्षेच्या दृष्टीनं असेल, आयोजन कमिटी असेल, पंच असेल, म्हणजे हे वेगवेगळे आम्ही एक 5 सेक्शन ह्याचे वेगवेगळे केले, म्हणजे जेणेकरून की हे आपल्याला सुलभपणे हँडल करता आलं पाहिजे.
याच्यामध्ये मुलींचा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग आहेत, मुलं देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. एवढं अपेक्षित होतं की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टीम्स या स्पर्धेमध्ये?
मुलींचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल हे आम्हाला अपेक्षित नव्हतं, पण यावेळेस आम्हाला नियमितपेक्षा यावेळेस जास्त प्रतिसाद मुलींचा लाभला आम्हाला यावेळेस.
पोलीस प्रशासनाचं वगैरे सहकार्याची वगैरे अपेक्षा असते?
नाही, तसं जास्त काही आम्हाला गरज पडत नाही इथे या ठिकाणी पोलीस प्रशासनाची. फक्त आम्हाला सुरक्षेच्या दृष्टीनं जेणेकरून जीवितहानी झाली नाही पाहिजे त्याची काळजी घेणं आम्हाला जास्त गरजेचं आहे, कारण हा आमचा खेळ पाण्यातला आहे. त्याच्यामुळं आम्हाला सुरक्षेच्या दृष्टीनं जास्तीत जास्त त्यांची काळजी घेणं हे जास्त अधिक महत्त्वाचं आहे.
या ठिकाणी बोट स्पर्धा जे आहेत ते या ठिकाणी पार पडत आहेत. अंतिम टप्प्यामध्ये हा सामना जो आहे तो आलेला आहे आणि जे तलाव निवडण्यात आले या फाॅलो बोटच्या माध्यमातून हे आपण अपडेट्स मिळवलेत. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या स्पर्धेदरम्यानचे मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुंबळी, या गंगाखेड.